सोलापूर शहरातील जोडभावीपेठ आणि जेलरोड पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार पंकज राजू जेनुरे, वय सत्तावीस, राहणार त्र्याऐंशी मड्डीवस्ती, भवानीपेठ, सोलापूर हा मागील काही वर्षांपासून सातत्याने चाकू, सुरा, लोखंडी पाईप व काठ्या यासारख्या जीवघेण्या घातक शस्त्राने इच्छापूर्वक दुखापत करणे, घरफोडी करणे, मोटारसायकल चोरी करणे, जबरी चोरी करणे, खंडणी मागणे, बेकायदेशीर जमाव जमवणे, दगडफेक करणे आणि घातक शस्त्राने धमकावणे यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदाराच्या मदतीने अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करीत आला आहे. त्याच्या विरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण सोलापूर शहरात आठ गुन्हे दाखल आहेत. त्याच्या या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे. पंकज जेनुरे याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरातील सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्या विरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नव्हते. पंकज जेनुरे यास त्याच्या गुन्हेगारी कारवाईपासून परावृत्त करण्यासाठी सन दोन हजार वीस मध्ये महाराष्ट्र पोलीस अधिनियमन एकोणीसशे एक्कावन्न अन्वये प्रतिबंधक कारवाई करण्यात आली होती. त्यानंतर पंकज जेनुरे याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी वरीलप्रमाणे गुन्हेगारी कृत्य सुरूच ठेवली. त्यामुळे त्याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी पोलीस आयुक्त यमराज कुमार यांनी एकोणतीस ऑगस्ट रोजी त्याच्या विरुद्ध M P D A अधिनियमन एकोणीसशे एक्क्याऐंशी चे कलम तीन अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित केले. त्या स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून पुणे येथील येरवडा कारागृह येथे दाखल करण्यात आले.